शिर्डीतील मध्यवर्ती ठिकाणी वर्दळीच्या नगर मनमाड महामार्गावरील खंडोबा कॉम्प्लेक्स नजीक मध्यरात्री घडलेल्या एका घटनेत एकशे पन्नास रुपयांच्या कारणावरून एका अज्ञात व्यक्तीचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शिर्डीतील नगर मनमाड महामार्गावरील खंडोबा कॉम्प्लेक्सजवळ मध्यरात्री घडलेल्या एका घटनेत केवळ एकशे पन्नास रुपयांच्या कारणावरून एका अज्ञात व्यक्तीचा खून झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून, प्राथमिक माहितीनुसार ती व्यक्ती कॉम्प्लेक्सच्या एका कोपऱ्यात झोपली असताना तिघा जणांनी त्याच्याकडील पैसे चोरण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर झालेल्या झटापटीत एका आरोपीनं त्याच्या कानशिलात जोरात मारली आणि त्या जोरदार प्रहाराच्या ठोक्याने पीडित जमिनीवर कोसळून जागीच मरण पावला. मृत व्यक्ती खंडोबा कॉम्प्लेक्सच्या बंद असलेल्या दुकानांसमोर झोपलेली होती. त्याचवेळी तिघे जण तिथे आले आणि त्याच्या खिशात हात घालून पैसे चोरण्याचा प्रयत्न करू लागले. झोपेतून जागे झाल्यावर पीडित व्यक्तीने त्यांना विरोध केला. यामुळे त्यांच्यात झटापट सुरू झाली. यावेळी एका आरोपीने जोरदार कानशिलात लगावली. त्यामुळे तो जमिनीवर पडून बेशुद्ध झाला आणि काही क्षणातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं समोर आलंय. रात्रीच्या वेळी व पहाटे गस्त घालणाऱ्या पोलीस पथकाला घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यानंतर जमिनीवर पडलेल्या व्यक्तीला रुग्णालयात दाखल करताच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण साई गुरुकुल English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.